नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे अभ्यासाचे खरे महत्त्व जाणून घेणाऱ्या एका मुलाची. ही कथा तुम्हाला नक्की प्रेरणा देईल. एका छोट्या गावात अभिजित नावाचा एक मुलगा राहत होता. तो हुशार होता, पण अभ्यासात त्याची अजिबात रुची नव्हती. रोज आईबाबा म्हणायचे, अभिजित, 2 तास तरी तू अभ्यासाला बस. पण तो उत्तर द्यायचा, कशाला कशाला करायचा एवढा अभ्यास? आयुष्यात नशीब असेल तर सगळं मिळतं. अभिजितचे मित्रही त्याला सगळं कॉपी करायचे, गेम, मोबाईल, मस्ती, पण अभ्यास नाही. एक दिवस असा आला, त्यांच्या गावात नवीन शाळा शिष्यवृत्तीची परीक्षा ठेवण्यात आली. ज्यांना ही शिष्यवृत्ती मिळणार होती त्यांचे पुढचे शिक्षण पूर्णपणे मोफत होणार होते. सगळे मुलं मन लावून अभ्यास करत होते, पण अभिजित म्हणाला, मी काय परीक्षेला बसतोस, काहीतरी लिहून येईन. परीक्षेचा दिवस आला. सर्व मित्र पेपर सोडत होते, पण अभिजितला प्रश्नच कळत नव्हते. त्याने पेपर पाहिला, त्याच्या डोळ्यात पाणी आले. मी का नाही केला अभ्यास? तो मनात विचार करू लागला. परिणाम लागला. सगळ्या मित्रांना काही ना काही गुण मिळाले. 2-3 मुलांना तर शिष्यवृत्तीही मिळाली, पण अभिजितच्या नावासमोर लिहिले होते अनुत्तीर्ण. तो शांतपणे घरी गेला. आईने विचारले, काय झाले बाळा? अभिजित रडत रडत म्हणाला, आई, चुकलो मी. अभ्यास केला नाही म्हणून आज मी माझ्या भविष्याची संधी गमावली. आईने त्याचे डोळे पुसले आणि म्हणाली, बाळा, अपयशाने तू संपत नाहीस. अपयश दाखवतो की पुढचे यश मिळवण्यासाठी किती मेहनत करावी लागते. त्या दिवसापासून अभिजित पूर्ण बदलला. रोज वेळेवर उठून अभ्यास करणे, मोबाईलला दूर करणे, व्यवस्थित डायरी लिहिणे, कमी बोलणे, जास्त शिकणे, क्लासमध्ये प्रश्न विचारणे. हळूहळू त्याच्या शिक्षकांनाही त्यात बदल दिसू लागले. त्याच शिष्यवृत्तीची परीक्षा पुन्हा आयोजित करण्यात आली. यावेळी अभिजित आत्मविश्वासाने बसला. जे प्रश्न गेल्या वेळी त्याला कळत नव्हते, त्याच प्रश्नाची उत्तरे तो सहज लिहित होता. परिणाम लागला. यावेळी अभिजितच्या नावासमोर होते प्रथम क्रमांक, शिष्यवृत्ती प्राप्त. गावातील सर्व लोक अभिमानाने म्हणाले, अभिजित, तुझा हा बदल आमच्या सगळ्या मुलांसाठी प्रेरणा आहे. अभिजित शांतपणे हसला आणि म्हणाला, अभ्यास कधीही वाया जात नाही. ज्ञान म्हणजे नशीब नाही, तर ती मेहनतीचा परिणाम आहे. मित्रांनो, या कथेतून एकच शिकायला मिळते, अभ्यास आज करा, कारण तो उद्या तुमचे भविष्य बदलतो. जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.